तुम्ही इकडे.
या की.
अरे वा, बर्थडे बॉय बोला.
बॉय राहील
काय?
झाले आता पन्नास एक फिफ्टी वन झालं आता बॉयचं कुठं काय?
महाराज इथे आहे की?
Thank you.
इथे इथे. हा, इथे फोटो फोटो चांगला आहे.
नाही, ते मारले
महाराज या ना, या ना.
S S C
Fadnavis Fadnavis
Maharaj एक जप्पी.
हे झाली मारली की आता आता अजून मारल्यावर मी बाउन्स होईन मग. Thank you.
आशीर्वाद काय देणार महाराज?
सांगितले ते केक देणार आहेत, पळवून येणार होय, ते सांगितले तुम्ही केक काय देणार आहे.
काय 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 म्हणलं केक आपापला घेऊन जायचं म्हणलं.
हो संतोषराव, संतोषराव कोणाचा फोटो आता?
शुभेच्छा एवढंच देईन, त्यांनी फार मोठं व्हावं. Long life, lots of love, lots of success. त्याच्याकरता मला जे काय करावं लागेल ते मी करणार. आणि मेहरबानी करून जर वाटलं तुम्हाला सगळ्यांना, मला माहिती आहे कोण प्रश्न काय विचारणार आहे, This is not political.
दोन तरी दोघे दिसू द्या.
कधीतरी आयुष्यात
नाही नाही, असं नाही हो,
जे असेल आजपर्यंत करत आलोय ते करणार.
नाही हो,
आणि आज जे चाललंय त्याकरता ही काळाची गरज आहे.
थोडं खाली या ना.
पण जे जे म्हणून काय करावं लागणार, ते लहानपणाचे फोटो जर बघितले त्यांच्या पायात मी मार खाल्लाय काकांचा.
झालं ते आता
संदीप थांब रे जरा संदीप.
असू दे,
जिल्ह्याला ती होमवर्कची स्टोरी पाठ झाली आता.
पण एक सांगतो, काय माझ्याकडनं चुकलं असेल अनावधानाने मी माफी मागणार नाही, पण दिलगिरी व्यक्त करतो.
सॉरी,
पण ह्या पुढं जे काय असेल जिल्ह्याचं त्यांनी सगळं बघावं, महाराष्ट्राचं बघावं.
मोबाईल खाली या ना,
कुठं ना कुठंतरी आयुष्यात
संदीप संदीप अरे तुझा फोन
खाली.
कधी प्रत्येकाने थांबायला शिकलं पाहिजे.
खाली. वर काय कर. संदीप, अरे एवढं पण तोंडापाशी नाही घेत मी.
आज Is become fifty,
तुम्ही किती?
माझं वयाचं काढू नको. कधीतरी आपण हो म्हण कसं त्या हे
बसू
महाराज साहेब,
गोष्टी.
सर्टिफिकेट घेऊन घ्या.
बाबासाहेब एक डायलॉग, डायलॉग एक बाबासाहेब.
हा, बाबांचे फोटो बघितले सगळे, हे ते सगळे, म्हणलं बस फक्त एकच चुकलं होतं मला. सगळे असे म्हणलं थोडी स्माईल असते तर बरं झालं असतं.
संदीप
आणि ते हा स्माईल आहे, हा फोटो काढा आणि परत सगळे मी सगळे बॅनर लावतो.
बाबा, काय सांगाल तुम्ही?
तुम्ही काय सांगाल?
एक अ, आज अ, महाराज इथं आले आणि त्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यांनी सांगितले की राजकीय विषय वेगळे असतात आणि अ, घरातले विषय वेगळे असतात आणि आज आमच्या सातारच्या राजघराण्यातील अ, सर्वात ज्येष्ठ म्हणून अ, ते आहेत आणि नक्कीच त्यांचा आशीर्वाद अ, हा अजून अ, हे दहा हत्तींचं बळ देणार आहे असं मला तरी वाटतं. आणि आम्ही आधीच सांगितले की अ, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये अ, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून त्यांच्याबरोबर आहोत आणि कायम राहणार. आणि अ, मला वाटतं आज हीच आहे की लवकर अ, निर्णय वरनं पण अ, जो काय असेल तो जाहीर व्हावा, म्हणजे कामाला लागता येईल. कारण अ, अजून तळ्यात मळ्यात, त्यामुळे आता काय त्यांचंच काय तिकडं चाललंय वर मला माहित नाही, कारण मी छोटा मी छोटाच आहे.
माझं काय चाललं
मी आपलं सातारा.
छोटा नाही. ते मोठे माझे.
सातारा जावळी, सातारा जावळी, ते बूट घातल्यामुळे बाहेर. मग आपल्या सातारा जावळीच्या पलीकडे आपण काय जात नाही. तर लवकर वरनं दिल्लीतनं त्यांनी सगळं शिक्कामोर्तब करून टाकावं. आम्ही पक्षाबरोबर, त्यांच्याबरोबर प्रचार करायला लगेच तयार आहोत.
आणि एक सांगतो तुम्हाला, शिवेंद्रराजे काय जरी बोलले असेल, this is from heart, not today till I die, एवढंच सांगतो.
क्या बात.
चल.
Thank you.
ते जरा
काय
ती लोक मिळाली पाहिजे.
चला, येऊ.